नागपूरच्या घटनेनंतर पुण्यातील पोलीस बंदोबस्तात वाढ. पुणे नागपूर शहरातील महाल भागातील झेंडा चौकात काल रात्री सतरा मार्च रोजी दोन गटातील संघर्षाने तेथे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन गटात झालेल्या संघर्षात येथील गाड्यांची तोडफोड आणि जाळपोळ झाली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रू धार धुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. या दरम्यान वरिष्ठ दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या हातावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. तसेच या घटनेत काही पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले. या घटनेनंतर आता पुणे शहरात सतर्कतेचे आवाहन पुणे आयुक्त अमितेश कुमार यांच्या वतीने करण्यात आले आहे. शहरातील बंदोबस्त वाढवण्यात आला असून अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस आयुक्ताकडून करण्यात आले आहे. पुण्यातील पोलीस ठाण्याच्या प्रमुखांना सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. तर संवेदनशील ठिकाणावर गस्त वाढवले असून रात्रीपासून शहरातील वेगवेगळ्या भागात बंदोबस्त ठेवला आहे. या भागातील घडामोडीवर बारीक लक्ष ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच गुन्हे शाखेच्या पथकांना गस्त वाढवण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. काही अनुचित प्रकार घडल्यास त्वरित पोलीस नियंत्रण कक्षाच्या क्रमांक एकशे बारा संपर्क साधावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे. सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.